नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, राज्य कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वर्षे होणार का, जाणून घ्या. अपडेट काय आहे पाहू आपण सविस्तर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढणार का, असा सवाल कर्मचाऱ्यांमध्ये पडत आहे. कारण सध्या सोशल मीडियामध्ये याबाबत सकारात्मक वृत्त पाहायला मिळत आहे. निवृत्तीचे वय आपणास माहितीच आहे की केंद्रीय कर्मचारी तसेच देशभरातील इतर 25 राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 60 वर्षे इतके आहे. तर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय का वाढवले जात नाहीत, असा सवाल राज्य कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण होत आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढीबाबत राज्य कर्मचारी संघटनामार्फत वेळोवेळी राज्य सरकारकडे पाठपुरावा करत आहेत, तरी देखील याची दखल घेतली जात नाही. निवडणुकीपूर्वी तत्कालीन राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत सकारात्मक निर्णयाचे आश्वासन दिले होते. यावर समितीचे गठन देखील करण्यात आले होते, परंतु सत्ता स्थापनेनंतर याचा सरकारला विसर पडला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी दिसून येत आहे. निवृत्तीचे वय वाढविण्याची आवश्यकता. सध्या स्पर्धेच्या युगामध्ये सरकारी नोकरी मिळवण्यासाठी वयाचे 28 वर्षे निघून जात आहेत. यामुळे नियुक्तीनंतर कमी कालावधी सेवा मिळत आहे. परिणामी नवीन पेन्शन प्रणाली ही सेवा कालावधीवर आधारित असल्याने एकीकडे कमी सेवा व निवृत्तीनंतर पेन्शनची देखील हमी नाही. याशिवाय अनेक पदोन्नतीची संधी 1-2 वर्षामुळे हुकते. यामुळे निवृत्तीचे वय वाढवणे आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.